नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या आमच्या वाडीची श्री सत्यनारायणाची महापूजा आहे आणि त्यानिमित्तानं इथे सकाळी मळ्यामध्ये साफसफाई चालू होती आणि आता मंडप बांधण्याचं काम चालू आहे. ते आता आपण पुढे जाऊन बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा मेन गेट आहे आणि इथून एंट्री आहे. दोन्ही साईडला तोरणं लावलेत. हे लाइटिंग आहे. तर रात्रीची लाइटिंग आपण बघूयात नंतर. पण आता आपण आतमध्ये मंडपाचं काम चालू आहे ते बघूयात. चला मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता दोन्ही साईडला इथे तोरणं लावलेत आणि तिकडे आपलं मंडपाचं काम चालू आहे, मंडप बांधण्याचं काम चालू आहे. ते आपण बघूयात पुढे जाऊन. चला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे आपला हे वाडीतील मंडळी आहेत सर्व आणि हे मंडप बांधण्याचं काम इकडे चालू आहे. तुम्ही पाहू शकता इकडे हे सर्व वाडीतील मंडळी इकडे आहेत. ते आपण बघूयात कशा प्रकारे आता मंडप बांधण्याचं काम चालू करतोय.
हे काय सत्यनारायणच्या पूजेचं या जुनं.
हा आमचा असा जाणकारी व्यक्ती आहे, जाणकारी व्यक्ती, सदस्य.
सदस्य.
तर आपलं आता हे मंडप बांधण्याचं काम चालू आहे. हे सर्व आपले वाडकरी,
वारकरी त्याच्या
हे आपले सर्व वाडकरी मंडळी आहेत. इकडे पाहू शकता मोठ्या उत्साहात आणि आनंदात हे दरवर्षीप्रमाणे काम चालू असतं इथे. तर इकडे आमचे जे स्पीकरवाले आहेत, नथुराम वारिक. हे आता इकडे थोडं लाईटीचं काम चालू आहे, इकडे पाहू शकता. काय करताय? अजून खाली लागणार आहे, अजून खाली सोडून दे. ए, अजून जरा खाली खाली ठेव. लूज कर. हा बस. इकडे आता हे स्पीकर लावलाय. अशी आपली पूजेची तयारी असते. असा मनोरंजनाचा कार्यक्रम आपण उद्या दिवसभर बघणारच आहोत. धन्यवाद.